नमस्कार, मराठी मालिका या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता आता कोमलला म्हणते की तू ही छान कॉफी पिऊन घे म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा मात्र मुक्ता जेव्हा तिला कॉफी देते तेव्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करते, जगातील हा शेवटचा मुलगा थोडी आहे, आपण बघूया तुझ्यासाठी छान असा मुलगा. पण कोमल मात्र म्हणते, हो पण हा प्रश्न फक्त त्या मुलाचाच नाहीये, माझ्या आयुष्याचा आहे. लहानपणी जेव्हा शाळेत असताना असं व्हायचंच तेव्हा मात्र मी खूप छान डान्स करायचे, परंतु मला सगळ्यात शेवटी उभे करायचे, कारण की त्यांचा असा विषय असायचा की जर मला काही डान्स करताना झालं तर मागच्या मागे मला बाजूला करता येईल. आणि त्यामुळे ती खूप जोरजोरात रडू लागते की आता माझ्याशी कोण लग्न करणार. तेवढ्यात आता सागर तिला सावरतो. तो म्हणतो, हे बघ तू असा अजिबात विचार करू नको आणि जर तुला कोणी त्रास दिला ना तर मी त्याचे दातच पाडेन. तर लगेच लकी म्हणतो, हो, आणि त्यानंतर ते दात पाडलेले लोक वहिनीकडे ट्रीटमेंट घ्यायला जातील. लगेच मुक्ता त्यावर म्हणते, हो पण मी नाही ट्रीटमेंट करणार हं त्यांची. सगळेजण मिळून कोमलला हसवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कोमल मात्र खूपच उदास असते. तरीसुद्धा आता मुक्ताही तिला समजवण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करते आणि त्यानंतर सागरही तिला समजवतो. दुसरीकडे स्वातीसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते की असं काही नाही, होईल सगळं व्यवस्थित, तू काळजी करू नको. त्यानंतर आता मुक्ता तिला विचारते, मला खरं सांग की तुला काहीतरी असं जाणवलं का, तू काही वेगळं खाल्लं म्हणून? तेव्हा ती म्हणते, मला काही आठवत नाही. मग मात्र स्वाती म्हणते, हो आठवायला तर पाहिजे, कारण आपल्याला कळणार कसं आता. त्यामुळे इथे सावनी घाबरते. पुढे मी मुक्ता म्हणते, हरकत नाही, तुला जरी आठवत नसलं तरीसुद्धा आपण ब्लड टेस्ट करू आणि त्यामध्ये कळेलच आपल्याला की तुझ्या खाण्यामध्ये काय आलं होतं. आणि हे ऐकून मात्र आता सावनी खूपच घाबरून जाते. दुसरीकडे मात्र दरवाजाची बेल वाजते म्हणून स्वाती म्हणते, मी जाते, कोण आहे बघते. त्यानंतर दरवाजा उघडल्यावर सोसायटीतल्या बायका तिथे आलेल्या असतात आणि आल्या आल्या आरडाओरडा सुरू करतात की काय झालं कोमल तुला, कशी काय तू आजारी बिजारी पडली, काय झालं, असं जोरजोरात बोलू लागतात. आणि सगळेजण विचारतात, तुम्हाला कोणी सांगितलं असं सगळं झालं आहे म्हणून? तर त्या बायका सांगू लागतात की जे पाहुणे इथून बाहेर पडले ना ते खाली बोलत चालले होते आणि कोमलचं नाव आलं म्हणून मी तिथे उभे राहून ऐकलं. आता मात्र सावनीला सगळा प्रकार आठवतो की सावनी सोसायटीतल्या बालका बायकांना बघून तिथे थांबली होती आणि मुद्दामूनच त्या लोकांशी जोरजोरात बोलत होती की तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आमच्या मुलीला नकार दिला तर आम्हाला काय चांगला मुलगा भेटणार नाही का, असं ती जोरजोरात त्यांच्याशी वाद घालत असताना तिला सगळं आठवतं आणि हे सगळं सावनीनेच एकदा घडवून आणलेलं असतं. त्यामुळे आता त्या बायकांच्या डोक्यामध्ये फक्त एवढंच येतं की ते दोघं बोलत होते त्यामुळे आम्ही ऐकलं. आणि पुन्हा त्या तिला विचार करू लागतात की काय गं असं कसं घडलं, पण माझ्या सासूबाई सांगायच्या की हिला लहानपणापासूनच असा त्रास होत होता आणि त्यामुळे त्या तिला खूप दोष देऊ लागतात. तर एवढ्यात मुक्ता म्हणते थांबा हं जरा, आणि असं म्हणून पेढ्यांचा बॉक्स घेऊन येते आणि त्यांना पेढे भरवते. म्हणते की आम्हाला खूपच आनंद झाला आहे पण. त्यावर त्या बायका म्हणतात म्हणजे? तर मुक्ता सांगू लागते अहो आमची कोमल वाचली की उलट त्या घरात जाण्यापेक्षा, आणि अशी माणसं नकोच होती आम्हाला. तर मात्र आता ते पुढे म्हणतात हो का? तर मुक्ता म्हणते पण आता मला आनंद इतका झाला आहे की मी आज गोडाधोडाचा स्वयंपाक पण करणार आहे, खीर पण करणार आहे, हवं असेल तर तुम्ही जेवूनच जा. मग लगेच त्या म्हणतात नको नको आम्ही जातो आता, आणि असं म्हणून त्या निघून जातात. इकडे मात्र सागर मुक्ताला छान वागलात म्हणून आनंदी होतो. दुसरीकडे लगेचच इंद्रा म्हणते वा सुनबाई छान पळून लावलं तू त्यांना, पण ते खीर करायचं बोलली ते काय खरं करणार आहे का गं? तर मुक्ता हसू लागते आणि तिचा हात दाखवते आणि म्हणते पण मला कोणी मदत केली तर करेन मी खीर. दुसरीकडे मात्र मिहिका अल्बम घेऊन बसलेली असते आणि तिला घरच्यांची फार आठवण येत असते आणि तिला मुक्ताबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवत असतात की मुक्ताताईने स्वतःसाठी पण काही आणलं तर ती मला लगेच देऊन टाकायची. आणि ती मनाशी विचार करते, ताई खरंच मला तुझी फार आठवण येते, तुझं ते माझ्यावरचं प्रेम, तुझा तो निरागसपणा, असं सगळं ती बोलू लागते. तेवढ्यात तिथे एक तिचा नोकर येतो आणि फळं देऊन जातो. अजून काही हवं का विचारतो. मात्र मिहिका म्हणते काहीच नको आणि तो तिथून तसाच निघून जातो. आणि इकडे मिहिका पुन्हा फोटो बघण्यामध्ये गुंतून जाते. दुसरीकडे मिहीर मात्र सागरला फोन करतो आणि काय झालं सगळं विचारू लागतो. तर तेव्हा सागर म्हणतो ते बाकी जाऊ दे, पण आपलं ज्या क्लायंटशी आत्ता डील होणार आहे त्याचं लग्न झालं आहे का? तर तो म्हणतो नाही लग्न तर नाही झालं. मग सागर म्हणतो एक काम कर, त्याला अट ठेव की ही डील फायनल करायची असेल तर तुम्हाला आमच्या बहिणीशी लग्न करावं लागेल. मग मात्र मिहीरला खूप आश्चर्य वाटतं, बहिणीशी लग्न म्हणजे काय, काय झालं आहे नक्की? आणि तेवढ्यात मुक्ता फोन हातातून घेते आणि ती म्हणते काही तू सांगायची गरज नाही, जे काही रूलमध्ये आहे तसंच तू बिझनेस कर, ह्यांचं काही ऐकू नको. आणि पुन्हा मिहीर काळजीने विचारतो पण झालंय काय? मुक्ता म्हणते ते सगळं मी तुला नंतर सांगते, आणि असं म्हणून ती फोन ठेवते. त्यानंतर ती सागरला समजावून सांगते की एका मुलाने नकार दिला तर तुम्ही काय तुमच्या बहिणीसाठी मुलगा विकत घेणार का? तर तेव्हा सागर म्हणतो हो घेईन मी, माझी बहीण लाखात एक आहे. परंतु मुक्ता म्हणते हो मान्य आहे मला, आणि तिच्यासाठी तसाच छान मुलगा पण मिळेल, तुम्ही काळजी नका करू, सगळं काही नीट होईल. आणि आता ती सागरला समजावून सांगत असते. दुसरीकडे मात्र मिहिका फ्रूट खात असते आणि तिथे हर्षवर्धन येतो. त्याला बघून मात्र आता ती इग्नोर करते आणि इथे फ्रूट खाताना बघून आता हर्षवर्धन विचार करतो की पपई हे फळं तर कधी प्रेग्नन्सीत खात नाही आणि ही कशी काय खाते आहे बरं, असा तो विचार करतो. एकदा मी चुकून ऑर्डर केली होती तर हिने मला किती ऐकवलं आणि आज ही स्वतःच खाते. त्यानंतर मात्र तो तिला विचारायला जातो, काय गं तू काय करते आहे? तर ती म्हणते मी फळं खाते आहे. घरामध्ये ती बोरिंग बिर्याणी बनवली आहे, त्यामुळे मला काही आता इंटरेस्ट नाही म्हणून मी फळं खाते आहे. तर तो म्हणतो त्याबद्दल काही वादच नाही आहे की तू काय खायचं काय नाही, पण ही फळं प्रेग्नन्सीत खात नाही ना, एकदा तर तू मला फार ओरडली होती. तेव्हा लगेचच मिहिका घाबरते आणि ती म्हणते हे असं कसं झालं, मी आता त्याला सोडणारच नाही, त्याला कळलं नाही का मला कुठली फळं द्यायची काय, आता बघतेच मी, असं म्हणून ती रागारागाने तिथून निघून जाते. इकडे मात्र आता हर्षवर्धनला तिच्यावर संशय येतो की नक्की ही प्रेग्नेंट आहे का उगाचच मला वेड्यात काढते आहे. दुसरीकडे मात्र कोमल डायनिंग टेबलवर उदास बसलेली असते आणि इंद्रा आणि स्वाती तिच्याविषयी बोलत असतात. इंद्रा म्हणते की मी शकू मावशीला ओरडले, काय गं तू कसली माणसं पाठवली अशी. तर तेव्हा स्वाती म्हणते हो ना, दुसऱ्याच्या लेकराला कसं काय कोणी एवढं नावं ठेवू शकतं. पण तरीसुद्धा त्या दोघींना फार वाईट वाटत असतं. आणि इंद्रा मात्र तिला काही खातेस का, तुझ्यासाठी भुर्जी पाव करू का असं विचारते, पण कोमल मात्र नकार देते. आणि स्वाती म्हणते तू सारखं तिच्या मागे लावू लागू नकोस ग, तिला खायचं असेल तर ती खाईल, ती काही लहान आहे का, उगाच तिला त्रास देऊ नको, तिच्या डोक्यावरती बसू नको. तेवढ्यात लगेच तिथे सावनी येते आणि ती म्हणते ह्या गोष्टीचा आता फायदा मी नाही घ्यायचा तर कोणी घ्यायचा, आणि पुढे जाते. त्यानंतर ती कोमलला विचारते कोमल कशी आहेस तू, बरी आहेस ना? तर कोमल होकार देते. पुढे सावनी म्हणते मी माझ्यासाठी कॉफी बनवणार आहे, तुला देऊ का थोडीशी? तर कोमल होकार देते. तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणू लागते आपल्या इथला जवळचा मिठाईवाला आहे ना, त्याच्याकडे जाताना मला जिलेबीचा इतका सुंदर वास आला की मला राहवलंच नाही, त्यामुळे मी घेऊन आले. तुम्हाला आवडते का सगळ्यांना जिलेबी? आणि तेवढ्यात लकी पळत पळत बाहेर येतो आणि तो म्हणतो मी काय इथे चुकून जिलेबीचं नाव वगैरे ऐकलं का? तर लगेच इंद्रा म्हणते हो बरोबर आहे, खायचं नाव ऐकलं आणि तू नाही आला असं कसं होईल? तर तेवढ्यात सगळेजण खूप हसू लागतात. इकडे मात्र कोमल काहीच उत्तर देत नाही. तेव्हा मुक्ता आणि इंद्रा स्वाती यांचा प्लॅन ठरलेला असतो की काही झालंच नाही, आपण असं वागायचं. आणि आता कोमलला काय आवडतं ते इंद्राला विचारते, तेव्हा स्वाती सांगते की तिला जिलेबी आवडते, त्यामुळे त्यांचा हा प्लॅन असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की ज्या मुलाने कोमलला नकार दिलेला असतो तो मुलगा आता पुन्हा सागरच्या घरी येतो आणि तो सांगतो की माझे आईवडील आले होते ना, तर तेव्हा आता सागरचा सगळा प्रकार लक्षात येतो आणि तुझी इथे यायची हिंमत कशी झाली असं म्हणून सागर त्याला ओरडतो. तेव्हा मात्र तो मुलगा म्हणतो अहो पण मलाही कोमल आवडलेली आहे. आणि हे ऐकल्यावर आता घरच्यांचं मात्र पुन्हा एकदा मन त्या मुलाकडे वळतं.
दुसरीकडे ते लग्न फिक्स करून तो मुलगा खाली उतरतो आणि खाली उतरल्यावर सावनी त्याला भेटते. त्यानंतर तो मुलगा म्हणतो की माझं आधीच एक लग्न झालेलं असताना तरीसुद्धा तुम्हाला हिचं लग्न माझ्याशी का लावून द्यायचं आहे? तेव्हा सावनी म्हणते वेळेवर मात्र तू त्या लग्नातनं निघून गेलास ना की मग मला माझा सूड पूर्ण करता येईल. आणि असं म्हटल्यावर ती हसू लागते. तेवढ्यात मात्र तिला मुक्ता तिथे येताना दिसते आणि मुक्ताला बघून मात्र ती खूपच घाबरते. आता सावनीच्या प्लॅनप्रमाणे आपल्याला सगळं होताना दिसणार आहे. कोमलचं लग्न या मुलाशी ठरणार सुद्धा आहे आणि हा मुलगा लग्नातनं अचानक कोमलला नकार देणार आहे आणि भर मांडवामध्ये आता मुक्ता आणि सागर मात्र मिहीरला लग्नासाठी तयार करताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे सावनीचा हा प्लॅन तिच्यावरच उलटणार आहे, कारण आता तिने कोमलचं भविष्य खराब करण्याचा जरी विचार केला असला तरीसुद्धा आता तिचा स्वतःचा सख्खा भाऊ यामध्ये अडकताना आता तिला दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.